श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. ओम नमः शिवाय. तर मित्रांनो, आपली आता सलगर काकांची जी सिरीज आहे ती चालू आहे. तर मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण बघितले सलगर काकांनी आईंना प्रश्न विचारलेले आणि छान छान अनुभव आलेले. तसंच आईनी सलगर काकांनी एक छान उपदेश दिलेला, तो एक मी अनुभव तुम्हाला मी आता वाचून दाखवणार आहे त्या पुस्तकामधलं. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला पण अनुभव शेअर करायचे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तर तुम्ही त्यात तुमचे अनुभव शेअर करू शकता. ओम नमः शिवाय. चला आता आपण अनुभवाकडे येऊया. तर Salagarkaka काय म्हणतात, माझे वरिष्ठ अधिकारी आईंच्या दर्शनासाठी आले असता शिष्याची गुरूबद्दल श्रद्धा कशी असावी याबद्दल मला मार्गदर्शन, हे टायटल आहे. तर आता बघूया. एके दिवशी आमच्या पॉवर हाऊसमध्ये हेड ऑफिस मुंबईहून इन्स्पेक्शनसाठी मोठे साहेब बेळगावला आले होते. त्यांनी ऑफिसमध्ये विचारणा केली की इथे कलावती देवी म्हणून संत आहेत, त्या कोठे असतात, कोठे राहतात, मला त्यांच्या दर्शनाला जायचे आहे. तेव्हा आमच्या साहेबांनी मला बोलवून सांगितले की यांना विचारा, यांना सर्व माहिती आहे. तेव्हा मी त्यांना हरिमंदिराविषयी सर्व माहिती सांगितली व सांगितले की मी हरिमंदिराजवळच राहतो. तेव्हा त्या आलेल्या मुंबईच्या साहेबांनी मला विचारले की तुम्ही मला त्यांच्या दर्शनाला घेऊन जाल का, कारण आमच्या गुरूंनी मला सांगितलं आहे की बेळगावला गेला की त्यांचे दर्शन घ्या. तेव्हा मी त्यांना सांगितले की मी परमपूज्य आईंना विचारून त्यांच्या भेटीची वेळ ठरवून घेतो व त्याचप्रमाणे आपणास मी त्यांच्या दर्शनाला घेऊन जाईल. त्याचप्रमाणे परमपूज्य आईंना भेटून दुसऱ्या दिवशी दुपारी 4 वाजता भेटीची वेळ ठरवली गेली व त्याचप्रमाणे आम्ही 4-5 जण दुसऱ्या दिवशी दुपारी 4 वाजता परमपूज्य आईंच्या भेटीसाठी गेलो. आम्ही येणार म्हणून आईंनी बाजूच्या खोलीत जमकाने अंथरून आमची बसण्याची सोय केली होती. त्यावर आम्ही जाऊन बसलो. तेव्हा परमपूज्य आई तेथे आल्या व आधीच मांडून ठेवलेल्या आसनावर बसल्या. संभाषण सुरू झाले. आलेल्या साहेबांनी परमपूज्य आईंना आपल्या गुरुविषयी माहिती सांगितली व त्यांच्या आज्ञेप्रमाणे आपण दर्शनाला आलो आहोत असेही सांगितले. तेव्हा परमपूज्य आईंनी त्यांच्या गुरुविषयी संपूर्ण माहिती त्या गृहस्थांना सांगितली. ती ऐकून ते आश्चर्यचकित झाले. असाच काही काळ संभाषण चालले व आईंना वंदन करून साहेबांनी परमपूज्य आईंचा निरोप घेतला. आम्ही ऑफिसकडे परत आलो. दुसऱ्या दिवशी परमपूज्य आईंनी मला बोलवून घेतले व मला विचारले, काल तुझे साहेब जे दर्शनासाठी आले होते ते काय बोलले हे तू नीट निरीक्षण करून ऐकलेस का? मला काही उलगडा झाला नाही. तेव्हा परमपूज्य आई म्हणाल्या, अरे त्या साहेबांनी आल्या आल्या सांगितले की आपल्या गुरूंच्या आज्ञेनुसार दर्शनासाठी आले आहेत. शिवाय माझ्यासमोर त्यांनी आपल्या कोणत्याही सांसारिक किंवा परमार्थातील अडचणी सांगितल्या नाहीत की कोणतीही मागणी केली नाही, कारण त्यांच्या ठिकाणी आपल्या गुरूंच्या सामर्थ्याबद्दल किंवा त्यांच्या कृपेबद्दल दृढ श्रद्धा होती.
त्यांच्या अडचणी दूर करण्यास त्यांचे गुरु समर्थ आहेत असा दृढ श्रद्धाभाव त्यांच्याकडे होता. हे सद्भक्तांचे लक्षण आहे. तुम्ही लोकांनीही कोणत्याही सत्पुरुषांचे किंवा संतांचे दर्शन घेण्यास काही हरकत नाही, पण त्यांच्यासमोर आपल्या प्रपंचातील अडचणी सांगू नये, कारण तसे सांगितलं आपल्या गुरुचा अवमान होतो. कारण आपले गुरु आपल्या सर्व तऱ्हेच्या अडचणी दूर करण्यास समर्थ आहेत. हा कालचा त्यांच्या भेटीच्या वेळी आलेला प्रसंग तू कायम लक्षात ठेव. परमपूज्य आईंनी सांगितलेले शब्द माझ्या लक्षात कायमचेच राहिले. तर हा बघा, हा छोटासा किस्सा त्यांनी सांगितला, किती मस्त आहे. आपण पण जातो, सगळ्या देवांचं दर्शन घेतो किंवा गुरूंचं दर्शन घेतो. या देवाकडे गेलो की देवा माझा अमुक कर, मला असं कर तसं कर, आणि परत कुणाच्या सांगण्यावरून दुसऱ्या देवाकडे गेलो तिथेही तेच मागतो, देवा माझा असं कर तसं कर. तो देवाचा किंवा गुरुचा अपमान करतो. तर आपल्याला काय करायचं, आपल्या गुरुवर दृढ श्रद्धा ठेवायची की हा आपला गुरु सर्वस्व आहे, तो सगळ्या अडचणीतून मात करेल. मग त्याच्यावर विश्वास ठेवूनच आपण करायचं. किंवा कोणी एका गुरुकडून दुसऱ्या गुरुकडे जातं, तिकडेही तेच मागतं, मग तसं करू नये असं आईने आपल्याला त्यावेळेला उपदेश केला सलगर काकांना. ही खूप मोठी गोष्ट आपण आजच्या भागात शिकवली की आपण गुरुवर विश्वास ठेवून एक मनाने त्यांची श्रद्धा आणि जे त्यांनी नियम दिले ते आचरण करून उपासना केली पाहिजे. असं दरवेळेला सगळ्या देवाकडे जाऊन आपण मागायचे बंद केले पाहिजे. आता ते सलगर काकांना जे आईने सांगितलं ते त्यांनी चांगलं लक्षात ठेवलं आणि तशीच एक त्यांना प्रचिती आली, ते तुम्हाला मी सांगतो कसं बघा. आता वर सांगितलेल्या अनुभवाच्या पार्श्वभूमीवर मला आलेला एक अनुभव मी इथे नमूद करू इच्छितो. मला हा अनुभव 1997 साली आला. माझे जावई त्यांच्या गुरूंना सोबत घेऊन 4 दिवस आमच्या घरी राहिले होते. या 4-5 दिवसात मला जमेल तितकी मी त्यांची सेवा केली. हे कोण बोलतात? Salagarkaka. Salagarkaka जावई होते, जावईंचे जे गुरु होते ते सलगर काकांच्या घरी आलेले आणि सलगर काकांनी त्या गुरूंची सेवा केली. त्यांना या भागातील सर्व तीर्थे त्यांनी दाखवले, त्यांच्याबरोबर फिरून त्यांना सर्व माहिती सांगितली. ते खूप खुश झाले. परत जायच्या दिवशी त्यांनी मला बोलवले व आपल्या समोर बसवले. तेथे परमपूज्य आईंची तस्वीर पण होती. ते मला म्हणाले, तुमच्या सेवेने मी प्रसन्न झालो आहे, तेव्हा तुम्हाला काय पाहिजे ते मागा, देऊन टाकतो. त्यांचा अधिकार थोर होता. मी पण त्यांना वंदन करून नम्रतेने म्हणालो, आपण द्याल व मी घेईन. पण आईच्या फोटोकडे निर्देश करून मी म्हणालो की मी जर आपल्याकडून काही घेतले तर ह्यांचा अवमान होईल, कारण परमपूज्य आईच्या मनात येईल की मी याच्या सर्व इच्छा पूर्ण करीत असते, असे असताना हा दुसऱ्यांकडे काय मागतो, तेव्हा मला आपल्याकडून काही घ्यायचे नाही. तेव्हा ते हसले व आपल्या गावी गेले. नंतर जिथे जिथे जात तिथे तिथे हा प्रसंग सांगून माझ्या गुरुभक्तीचे कौतुक करीत व गुरुवर अशी दृढ श्रद्धा असावी हे सांगत असे मला नंतर कळाले. मी नम्रतेने त्यांना का सांगू शकलो याचे कारण मागे आईंनी आपल्या गुरुवर दृढ श्रद्धा कशी असावी याचा जो उपदेश केला होता तो माझ्या मनात कायमचा कोरला गेला होता. तर हे सलगर काकांना जे आईने उपदेश दिला तो त्यांनी फॉलो केला. तसंच आपणही आपल्या व्यवहारात, आपल्या जीवनात आईने सांगितलेला जो गुरु उपदेश आहे तो आपण पालन केलं पाहिजे असंच सांगतो. आणि मी आजचा अनुभव इकडेच थांबवतो जो सलगर काकांचा आहे. पुढे आपण अजून काही सलगर काकांनी आईना विचारलेले प्रश्न आहेत किंवा अनुभव आहेत ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. ओम नमः शिवाय.